भर रस्त्यावर मद्यपान करणाऱ्या 94 जणांना पोलिसांनी पकडले. शहरातील 9 ठाण्यांच्या हद्दीत पोलिसांची मोहीम. छत्रपती संभाजीनगर. सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन असभ्य वर्तन करणाऱ्या 94 जणांना पोलिसांनी पकडले असून त्यांच्याविरुद्ध मुंबई पोलीस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपायुक्त परिमंडळ क्रमांक 2 अंतर्गत असलेल्या 9 पोलीस ठाण्याच्या हद्दीत कारवाईची मोहीम राबवली. शहरातील दारूच्या दुकानाबाहेर, चौकात, रस्त्यावर दारू पिऊन असभ्य वर्तन केल्याच्या अनेक घटना घडतात. अशा प्रकाराला आळा घालण्यासाठी उपायुक्त प्रशांत स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवारपासून रात्री 7 ते 10 या कालावधीत तपासणी मोहीम राबविण्यात आली. यामध्ये पोलिसांनी तब्बल 94 जणांना पकडले. या आरोपी विरुद्ध मुंबई पोलीस कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई सिडको, MIDC CIDCO, Jinsi, Harsul, Osmanpura, Jawaharnagar, Mukundwadi, Satara police Thane police निरीक्षक आणि कर्मचाऱ्यांनी केली आहे. काही टवाळखोर उघड्यावर बसून मद्यप्राशन करतात, सार्वजनिक ठिकाणी असभ्य वर्तन करतात, त्यामुळे सामान्यांना त्रास होतो. या प्रकारामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून ही मोहीम हाती घेतली आहे. उघड्यावर बसून मद्यप्राशन, असभ्य वर्तन करणाऱ्यावर कठोर कारवाई केली जाणार असल्याची माहिती प्रशांत स्वामी यांनी दिली आहे.